बालमित्रांनो, आपण काय पाहिलं? एका झाडाखाली तीन ससे खेळत होते. फेर धरून त्यांचा खेळ चालू होता. नदीच्या काठावर एक झाड आहे आणि त्या झाडाखाली तीन ससे खेळ खेळतायत. आणि तेवढ्यात एक कोल्हा आला. कोल्हा आल्याबरोबर सशांनी पाहिलं की कोल्हा आलेला आहे. दुसऱ्या चित्रात आपण पाहिलं की ससे काय करायला लागलेत, आता धावायला लागलेत आणि कोल्हा त्यांच्या पाठीमागे लागलेला आहे. आता पुढं काय झालं? पुढं ससे धावत धावत कुठे गेले? त्याच नदीत एक हत्ती दादा आंघोळ करत असतो. ते तिन्ही ससे म्हणाले, हत्ती दादा हत्ती दादा आम्हाला काय कर, आम्हाला वाचव. हत्ती दादा म्हणाला, घाबरताय कशाला, चला माझ्या पाठीवर बसा. आणि ससे टुनटुन उड्या मारत हत्ती खाली बसलेला असताना त्याच्या पाठीवर जाऊन बसले. हत्तीच्या पाठीवर ससे जाऊन बसल्यानंतर हत्तीनं काय केलं? कोल्हा आलेला होता मागून. कोल्ह्याच्या अंगावर आपल्या सोंडेनं पाणी भरून जोराचा फवारा मारला. आता जोराचा फवारा मारल्याबरोबर कोल्हा काय काय केलं कोल्ह्यानं?
धावत होता.
कोल्हा घाबरला आणि कोल्हा धूम पळत सुटला, धूम पळत सुटला आणि पळून गेला. आता मात्र हत्ती दादा म्हणाला, आता तुम्ही या बाजूला नको, तुम्हाला नदीच्या पलीकडच्या काठावर नेऊन मी सोडतो, नदीच्या पलीकडच्या काठावर नेऊन सोडतो. आणि हत्ती दादा पलीकडच्या काठावर नेऊन या तिन्ही सशांना सोडायला लागला. आता तिन्ही ससे आनंदानं आहे का नाही हसायला लागलेत, नाचायला लागलेत. कशामुळे आनंद झाला सशांना?
त्यांचा जीव वाचला. त्यांचा जीव
त्यांचा जीव वाचला म्हणून. सशांचा जीव कोणी वाचवला? शाब्बास, हत्ती दादाने सशाचा जीव सशांचा जीव वाचवला. कोल्हा का पळून गेला?
फवारा मारला म्हणून पळून गेला कोल्हा.
जोराचा फवारा पाण्याचा मारला की हत्ती दादा पळून गेला. शाब्बास. असं आपण आता या गोष्टीमध्ये शिकलो की आपल्या सुद्धा असा मित्र असायला हवा जो आपल्याला मदत करेल, आणि जो मदत करतो तोच आपला मित्र असतो. मग हत्तीदादा हा सशांचा चांगला मित्र आहे की नाही, कारण त्यानं त्यांना मदत केली. आणि आपल्या मदतीला असा मोठा एखादा मित्र, चांगला मित्र असला पाहिजे. लक्षात आलं? म्हणून आपण सुद्धा चांगले मित्र व्हायचं, एकमेकांना मदत करायची, एकमेकांना मदत करायला शिकायचं. जमेल ना तुम्हाला?
हो.
ठीक आहे. आता अशा गोष्ट ही गोष्ट घरी गेल्यानंतर तुम्ही सांगायची तुमच्या मम्मी पप्पांना आणि अशा गोष्टी शोधून काढायच्या ज्यामध्ये कोणीतरी कोणाचा तरी जीव वाचवलेला आहे. आणि उद्या तुम्ही मला एक नवीन गोष्ट सांगायची ज्या गोष्टीमध्ये दुसऱ्या कोणीतरी दुसऱ्या कुठल्या तरी पक्षाचा, प्राण्यांचा जीव वाचवलेला असेल. सांगाल ना मग? ठीक आहे.